आज मी बनवणार आहे वांग्याचं भरीत. त्यासाठी मी एक मोठा टोमॅटो बारीक कट केला, एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला, थोडंसं आलं, लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर. आणि हे मी दोन वांगी घेतली आहेत. त्याला आपण आता तेल लावून भाजून घेऊया आणि भाजून घेऊया, सगळ्या साईडनं भाजायचं. आपले वांगे भाजेपर्यंत आपण एका पॅनमध्ये तेल टाकून घेऊ आणि आपण कट केलेला एक मोठा कांदा घालून घेऊ आणि ते भाजून घेऊया. आपला कांद्याचा कलर चेंज झाला बघा. आता आपण त्यात लसूण पाकळ्या घालूया आणि आलं घालूया आणि थोडा वेळ भाजून घेऊया. आता आपण त्यात एक मोठा टोमॅटो बारीक कट केलं ते घालून घेऊ आणि टोमॅटो खूप वेळ मऊ करायचं, पूर्ण मऊ झालं पाहिजे तोपर्यंत त्याला फ्राय करायचं. टोमॅटो मऊ होण्यासाठी आपण थोडंसं मीठ घालूया आणि थोडीशी साखर घालूया. थोडंसं उगी पाणी टाकूया आणि मिक्स करून घेऊया. वांगी भाजून झाली आहेत, त्याच्यावरचं कवर काढून घेऊया आपण. आता ह्यात आपण टोमॅटो कांदा ते भाजून घेतले ते टाकूया. एक छोटा चमचा धने पावडर टाकूया, एक छोटा चमचा जिरे पावडर टाकूया आणि एक मोठा चमचा भरून गरम मसाला टाकूया. एक चमचा भरून लाल तिखट टाकूया. मगाशी आपण थोडंसंच मीठ घातलं होतं टोमॅटोमध्ये, तर आता आपण आणखी थोडंसं मीठ घालूया. कोथिंबीर घालूया थोडी आणि मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तुम्ही हे भरीत भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, खूप छान लागतं, टेस्टी लागतं. आता हे व्यवस्थित मिक्स झालंय. आता आपण त्याची फोडणीची तयारी करूया. एक चमचा भर तूप टाकूया ह्यात, एक चमचा भर जिरे आणि एक चमचा भर हिंग. ती फोडणी आपण आता भरीतमध्ये टाकूया आणि मिक्स करून घेऊया. हे बघा, आपलं भरीत झालं तयार. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.